Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांच्या नजरा ह्या दूरदर्शनकडे लागलेल्या आहेत. महाराष्ट्रातला तमाम मराठा वर्ग आज मुंबईकडे लक्ष ठेवून आहे. यामागचं कारण काय आहे? तर यामागचं कारण आहे मनोज दादा जरांगेचं उपोषण. मित्रांनो, आपण पाहत आहात अमित शहा साहेब आज मुंबईत आहेत. विनोद तावडेशी त्यांनी चर्चा केलेली आहे. प्रकरण चिघळू नये म्हणून रॅपिड ऍक्शन फोर्स आता मुंबईमध्ये मागवलेला आहे. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचे, मराठा समाजाचे काल जे रात्रीचे हाल सर्व दूरदर्शन चॅनल्स दाखवत आहेत. मित्रांनो, ह्याच मराठा समाजाचा आमदार, हेच मराठा समाजाचे आमदार भेटायला गेले मनोजदादा जरांगेंना स्टेजवर. पण हे जे आंदोलक आहेत, या आंदोलकाकडे दुर्लक्ष केलेलं या आमदारांनी.
रात्री त्यांची झोपायची सोय नाही, त्यांच्या लॅट्रिनची सोय नाही, त्यांच्या पाण्याची सोय नाही, कोणतीही सोय सरकारनं केलेली नाही. या उलट ह्या मराठा समाजाचा तरुण उपाशी कसा मरेल? सर्व नाश्त्यांची दुकानं बंद, वडापावची गाडी बंद, मित्रांनो हॉटेल्स बंद, लॉजवाले रूम द्यायला तयार नाही, लॉज बंद, म्हणजे सगळीकडून एक कोंडी या समाजाची करायची आणि हा समाजाला मुंबई सोडायला भाग पाडायचं, असा प्रयत्न सरकारकडून झालाय का? मित्रांनो, खरं तर अमित शहा इथं आहे. अमित शहानी ताबडतोब मुख्यमंत्री साहेबांना बोललं पाहिजे. त्यांनी विनोद तावडेंकडून आढावा घेतला खरा, पण या मराठा समाजाचे प्रश्न काय आहेत, या मराठा समाजाला न्याय कसा मिळेल या दृष्टीने अमित शहा साहेब काय पावलं उचलणार, हाही प्रश्न आहे. आणि मित्रांनो, आत्ताच एक माहिती अशी आमच्या समोर आलेली आहे की आपण ऐकलेलं आहे की दुपारी एकनाथ शिंदे साहेब अमित शहांचा दौरा संपल्यानंतर दरेगावी जाणार आहे. मला सांगा मित्रांनो, संपूर्ण मराठा समाज मुंबईमध्ये आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दरेगावी जाण्याचा प्लॅन आखतात. कदाचित तो दौरा कॅन्सल होऊ शकेल, त्यात काही बदल होऊ शकेल, पण अशी चर्चा सुरू झालेली आहे की दरेगावी ते जाणार. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कदाचित देवेंद्र फडणवीसांना एकटं पाडण्याचा हा प्लॅन सुरू झालेला आहे का? जगजाहीर झालेलं आहे की जरांगेच्या खांद्यावर बंदूक शरद पवारांची आहे, उद्धव ठाकरेंची आहे, संजय राऊतांची आहे, अजितदादांची आहे, एकनाथ शिंदेची आहे. सर्वांची बंदूक मनोज दादांच्या खांद्यावर आणि निशाण आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आता मुख्यमंत्र्यांसमोर हे फार मोठं एक चॅलेंज आहे. त्यांनी आता रॅपिड ऍक्शन फोर्स जरी मागवला असला तर या समाजाला न्याय देऊन या समाजाच्या हिताचे काहीतरी निर्णय आज होण्याची शक्यता अशी वाटते मित्रांनो. आता आरक्षण उपसमितीची आजच बैठक आहे आणि या आरक्षण उपसमितीच्या बैठकीनंतर कदाचित राधाकृष्ण विखे पाटील आणि मराठा समाजाचे आमदार मनोज दादा जरांगेंची भेट घ्यायला आझाद मैदानावर जातील अशी शक्यता निर्माण झाली. आणि ते जर झालं तरच काहीतरी आता हे पुढे जे आजकाल मनोजदादा जरांगेंनी घोषणा केली की आता आम्ही मागं नाही हटणार, कारण आतापर्यंत 58 मूकमोर्चे काढणारा हा मराठा समाज वेळोवेळी निवेदन देऊन हे थकले. 30 वर्षाचा हा लढा आहे आणि प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत असलेला प्रश्न म्हणजे आरक्षणाचा प्रश्न. काल बोलता बोलता अनेक लोकांनी सांगितलं की मराठा समाज श्रीमंत आहे, हा फक्त काहीतरी 20-25% आहे, पण 75% मराठा समाज हा आज परेशानीमध्ये आहे, अल्पभूधारक आहे. 1-2 एकर शेतीमध्ये ते निसर्ग मारून नेत आहे. त्यामुळे सगळीकडून मराठा समाजाची कोंडी आहे. इकडे मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत, इकडे कुठं आरक्षणाचा प्रश्न आडवा येतो. त्यामुळं कुठंतरी हा मराठा समाज आता तुम्हाला न्याय मागतोय या सरकारला की आता देवेंद्र फडणवीसांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. कारण मनोजदादा जरांगेंनी सांगितलं की आता मी ठाम आहे. आता त्यांना एक दिवसाची परवानगी दिलेली मित्रांनो, एक दिवसाची परवानगी दिलेली आहे खरी, पण ह्या एक दिवसाच्या परवानगीमध्ये आज कितपत हालचाली होतील, मनोज जरांगेंचं कितपत समाधान होईल, कितपत याला यश येईल, हे आत्ताच या घटकेला सांगणं फार मोठं अवघड आहे. मित्रांनो, अनेक व्हिडिओ पाहून अनेकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. रस्त्यावर झोपली, स्टेशनवर झोपली, कित्येकांनी जे काही सोबत आणलं होतं ते खाऊन, कोरडं सुकं खाऊन रात्र काढली. ही गंभीर परिस्थिती आता दिवसेंदिवस चिघळत जाण्याची शक्यता आहे. यामुळे कुठेतरी आता लवकरात लवकर आज सायंकाळपर्यंत या प्रश्नावर काहीतरी तोडगा काढून सन्मानानं या मराठा समाजाला या मुंबईच्या बाहेर जाण्याचा मार्ग मोकळा मुख्यमंत्र्यांनी करून द्यावा, ही एक नम्र विनंती या महाराष्ट्राचा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण सर्वच जण करू शकतो मित्रांनो. आणि मित्रांनो, आज सगळ्यात मोठा प्रश्न मला असा पडला की हा मराठा समाजाचा आमदार, मतदान आलं, निवडणूक आली की त्याला आठवण येते मतदाराची, बरोबर आहे ना? आणि निवडणूक आली की त्यांच्या जेवणावळी सुरू होतात, त्यांच्या खानावळी सुरू होतात, त्यांचं लालूच देण्याचा प्रकार सुरू होतो, समाजाला एकत्र आणण्याचा सुरू होतं, मराठा समाजाचा मेळावा वेगळा भरवला जातो. त्यावेळेस या आमदारांना मराठा समाजाची जाग येते, त्यावेळेस या आमदारांना मराठा समाजाची आठवण येते. पण आता ज्यावेळेस तोच मराठा समाज जो बळीराजा या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाच्या पोटात भाकरी जावी म्हणून ज्वारी पिकवतो, सोयाबीन निर्माण करतो, शेती पिकवतो, हा बळीराजा जो जगाचा पोशिंदा, आज त्या बळीराजाला त्या ठिकाणी नाश्ता मिळत नाहीये, त्याला जेवण मिळत नाही, विकत घ्यायचं म्हणलं तरी त्याला ते शक्य होत नाहीये. तर मित्रांनो, ही एक गंभीर परिस्थिती आपल्याला ह्या 2 दिवसात काल संध्याकाळपासून जास्त प्रामुख्यानं जाणवायला लागलेली आहे. खरं तर आता ही मुंबई खरंच मराठ्यांची आहे का, ही मुंबई खरंच मराठीची आहे का, हा प्रश्न आता निर्माण पडतोय. पण आम्हाला एक सुखद धक्का आज सकाळी मात्र दिसला की अनेक संघटनांनी नाश्त्याची सोय केली, अनेक संघटनांनी त्यांना जेवणाची सोय करू म्हणून सांगितलेलं आहे आणि अनेक संघटना आता मदतीसाठी या समाजाच्या पुढे आलेल्या आहेत. पण आता सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आलेला आहे की आता कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम आता मुख्यमंत्री गृहमंत्री असल्यामुळे त्यांच्यावर जास्त आहे. त्यामुळे निश्चितच मुख्यमंत्री चिंतित असण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, पण आम्हाला असं वाटतं, एक आमचं मन असं सांगतं की कदाचित आज सायंकाळपर्यंत याच्यावर काहीतरी तोडगा निघेल आणि आज एक दिवसाची दिलेली मुदतवाढ आता पुढे मुदतवाढ मिळेल का न मिळेल हे आत्ता सांगणं अवघड आहे. पण आज संध्याकाळपर्यंत काय काय घडामोडी करतात, मनोजदादा जरांगेंना आश्वासन दिले जातात का, मनोजदादा जरांगेंचं समाधान केलं जातं का, आरक्षणाच्या बाबतीत काही ठोस निर्णय होऊ शकतो का, का न्यायालयात न टिकणारं आरक्षण घोषित करून या समाजाची समजूत काढून त्याला पाठवलं जाऊ शकतं का? कारण कित्येक वकील मित्रांनी मला सांगितलं की दादा, जरी आरक्षण मिळालं तरी हे आरक्षण कोर्टात टिकणं फार महत्वाचं आहे, न्यायालयात टिकणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे टिकणारं आरक्षण मिळावं असं मुख्यमंत्र्यांना वारंवार वाटतंय मित्रांनो, आणि त्याच्यासाठीच हा वेळ लागतोय. देवेंद्रजी फडणवीस मराठा समाजासाठी काय काय केलं हे सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण कुठेतरी आम्हाला असं जाणवतंय की या सर्व प्रकरणामध्ये, या सर्व प्रश्नामध्ये देवेंद्र फडणवीस हे एकटे पडलेले आहेत. अजूनही महत्वाचा कोणी आमदार, महत्वाचा कोणी जरी त्यांच्या बीड जिल्ह्यातले काही आमदार जाऊन त्यांना मनोजदादांना बोलले असले, भेटले असले, तरीही अजूनही एक महत्वाचा नेता त्या ठिकाणी गेलेला नाही. अजूनही निमंत्रण उपसमिती जरांगेंना दिलेलं नाही किंवा जरांगेकडून त्यांना आलेलं नाही. अजून कोणताही निर्णय काय होईल याची कोणतीही शाश्वती अजून सांगता येत नाही. मित्रांनो, फक्त एक वाईट वाटलं की ह्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला, मग आमदार असो किंवा खासदार असो, या समाजाची मतं तुम्हाला लागतात, पण हा समाज ज्यावेळेस उपाशी मरतोय, हा समाज रस्त्यावर त्याला वडापाव मिळत नाही. मित्रांनो, अशा समाजाबाबतीत हा आमदार कुठे आहे, हा खासदार कुठे आहे की ज्या समाजाची मतं घेऊन हे आमदार झाले, ज्या समाजाची मतं घेऊन हे खासदार झाले, तो समाजाला ते एक नाश्ता देऊ शकत नाही, एक वेळ जेवण देऊ शकत नाही, एक कोरभर भाकर देऊ शकत नाही. ही शोकांतिका या महाराष्ट्राच्या राजकारणाची आपल्याला दिसते मित्रांनो. एका आमदारावर राग नाही किंवा एका खासदारावर राग नाही, महाराष्ट्रातल्या स्वतःला मराठा समजून घेणाऱ्या तथाकथित प्रतिष्ठित असलेल्या साकंदारी क्षेत्रात नाव असलेल्या कितीतरी मराठा सहकारी संस्था आहेत त्यांच्या ताब्यात आहेत मराठ्यांच्या, कितीतरी कारखाने त्यांच्या ताब्यात आहेत, कितीतरी संस्थेच्या माध्यमातून ते करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करून आज कोट्यावधीची माया या लोकांनी जमवलेली आहे. पण याच्यातला असा कोणताही एक राजकीय नेता पुढे येत नाही की ज्यांनी या समाजाला आज मुंबईत तो अडचणीत आहे, ठीक आहे, मी त्याला अन्नदान पुरवतो, मी त्यांना पाणी पुरवतो, मी त्यांना पाण्याच्या बॉटल पुरवतो. पाण्याला मोहताज केलेलं आहे या समाजाला, नाश्त्याला मोहताज केलेलं आहे, वडापावला मोहताज केलेलं आहे. आज CST स्टेशनवरची कालची रात्रीची गर्दी मित्रांनो, हा मराठा समाज, ज्या समाज हा जगाचा पोशिंदा समजला जातो, एक ग्रामीण भागातला कुणबी समाज, शेतकरी समाज, ज्या समाज आज एका आशेनं मुंबईकडे आलेला आहे, नक्कीच मुख्यमंत्री याची दखल घेतील असं वाटतंय. पण मुख्यमंत्री वारंवार सकारात्मक बोलतायत, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि मनोजदादा जरांगे सुद्धा सकारात्मक बोलतायत. फक्त आता हा रॅपिड ऍक्शन फोर्स वगैरे बघून कुठेतरी असं जाणवतंय का की कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो? जर हे तरुण उग्र झाले, जर हे तरुण आक्रमक झाले तर काहीतरी अघटित घडू शकतं का, अशी शंका आता पोलिसांना आली का? त्यामुळे संपूर्ण गृह खातं रस्त्यावर उतरलेले. मित्रांनो, हे कशामुळं हा प्रश्न आता महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. 18 पगड जाती 12 बलुतेदारांना पडलेला आहे, 13 करोड जनतेला पडलेला आहे की या मराठा समाज जो आज मुंबईमध्ये जमा झालेला आहे, या समाजाला आता न्याय मिळेल का? या समाजाची सोय काय होईल का? कमीत कमी महानगरपालिकेच्या वतीनं पिण्याचे टँकर तरी त्या ठिकाणी उभे करायला पाहिजे होते. कमीत कमी त्यांची राहण्याची तिथं आज आझाद मैदानावर प्रचंड प्रमाणात चिखल आहे आणि त्या चिखलामध्ये हे कसे राहणार हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. कित्येकांनी फुटपाथवर झोपून, दुकानांच्या समोर बाकड्यावर, दुकानांच्या पायऱ्यावर झोपून आपली रात्र काढलेली आहे. पण मित्रांनो, जीवन जगण्यासाठी सकाळचं लॅट्रिन, चहा, नाश्ता, जेवण संध्याकाळी आराम करायला कमीत कमी कित्येक जण एका टॉवेलवर त्या ठिकाणी आले आहेत. प्रचंड प्रमाणात मराठा समाज आक्रमक दिसतोय. जसं जसे आता हे दिवस जातील तसा तसा हा समाज अजून आक्रमक होईल. कुठंतरी कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल का अशी शंका आता कदाचित सरकारला येत असेल. म्हणूनच आता पोलीस बंदोबस्त वाढवत आहेत. कदाचित अजून रॅपिड ऍक्शन पोलीस बंदोबस्त वाढवून या मराठा समाजाला आज संध्याकाळपर्यंत काहीतरी घोषणा करून त्यांना समजूत काढून या मुंबईच्या बाहेर कसं पाठवता येईल हाच प्रश्न या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पडलेला असेल. आणि मित्रांनो, आपण आता सर्वजण आशा करूया की आता तरी आमदारांनी थोडंसं जागं व्हावं, आता तरी खासदारांनी थोडंसं जागं व्हावं की ज्या समाजाच्या जीवावर तुम्ही मोठे झाला, ज्या समाजाच्या जीवावर तुम्ही मतदान घेतलं, ज्या समाजाकडे तुम्ही निवडणुकीत मतदान मागायला, भीक मागायला येता, त्या समाजाला अरे मिनिमम कमीत कमी एक पाण्याची बॉटल तरी द्या. एवढा औदार्य आमदार का दाखवत नाहीत? जो आमदार आज करोडोची भाषा करतो तो आमदार या गोरगरीब मराठ्यांना साधा चहा देऊ शकत नाही. ही महाराष्ट्राची शोकांतिका. मित्रांनो, योग्य वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या पुन्हा. आज काय घडतंय त्यावर उद्या बोलूया. सकाळचा भोंगा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.